बातमी क्रिकेट विश्वातील. भारतीय कर्णधार शुभमन गिलने रचला इतिहास, बनला नंबर एक कर्णधार. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारतीय कर्णधार shubhman gill इंग्लंडविरुद्धच्या संपूर्ण मालिकेत झंझावाती कामगिरी करत असून त्याने अनेक विक्रम मोडत आपल्या नावे केले आहे. सुनील गावस्कर, सर डॉन ब्रॅडमन यांचे कसोटी क्रिकेटमधील मोठमोठे आणि ऐतिहासिक विक्रमाची त्याने बरोबरी साधली आहे. सुनील गावस्करांप्रमाणे एकाच सामन्यात द्विशतक आणि शतक करण्याचा विक्रमही त्याने केला आहे. shubhman gill हा एका कसोटी मालिकेत सर्वाधिक धावा करणारा पहिला भारतीय कर्णधार ठरला आहे. आता याबाबतीत सुनील गावस्करांना त्याने मागे टाकले आहे. गिलला हा विक्रम मोडण्यासाठी फक्त अकरा धावांची गरज होती. पाचव्या सामन्यात त्याने अकरा धावा करताच हा मोठा विक्रम आपल्या नावावर केला. त्यामुळे shubhman gill सातशे तेहतीस धावांसह पहिल्या क्रमांकावर आला आहे. तर सुनील गावस्कर यांनी वेस्ट इंडिजविरुद्ध सातशे बत्तीस धावा केल्या होत्या. त्यानंतर विराट कोहलीने इंग्लंडविरुद्धच सहाशे पंचावन्न धावा केल्या होत्या.